आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 6 वाजता सावंत कुटुंबावर मोठं दुःख कोसळलं. माझी प्रिय काकी श्रीमती दिपाली महेंद्र सावंत यांचा आकस्मिक निधन झालं. मला अजून आठवतं, माझ्या लहानपणी सुट्टीमध्ये जेव्हा मी त्यांच्या घरी जायचो तेव्हा त्यांनी मला स्वतःच्या लेकरासारखं सांभाळलं, तसंच प्रेम दिलं, जणू मी त्यांचा तिसरा मुलगाच आहे असा आपलेपणा त्यांनी दाखवला. आयुष्यभर काकींनी जे दिलं ते म्हणजे केवळ प्रेम. त्यांची उणीव कधीही भरून निघणार नाही. त्या नेहमी हसऱ्या चेहऱ्याने भेटायच्या, आपुलकीने बोलायच्या आणि कोणालाही आधार द्यायचा असेल तर पहिल्या पुढे यायच्या. गेल्या 3 वर्षापासून त्यांनी आजाराशी झुंज दिली, पण यंदा त्यांची एक इच्छा होती, गणपतीसाठी गावाला जायची. पण बाप्पाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. बाप्पाने आम्हा सगळ्यांना गावाला न बोलवता काकींनाच थेट स्वतःजवळ बोलून घेतलं. का बाप्पा, का असं केलंस तू? अजून थोडा वेळ दिला असतास, अजून काही क्षण त्यांच्यासोबत मिळाले असते तर किती बरं झालं असतं. काकी, तुमची माया, तुमचं प्रेम आणि तुमच्या आठवणी आमच्या मनात सदैव जिवंत राहतील. ईश्वर तुमच्या आत्म्यास शांती देवो. ओम शांती शांती शांती.